Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेगाव येथील डॉक्टर गणेश खटोड यांच्या माऊली सोनोग्राफी सेंटर आणि डॉक्टर नागरगोजे यांनी संगनमत करून आपल्या मुलीबाबत चुकीचे निदान करून फसवणूक केल्याची तक्रार पोलिसांमध्ये करण्यात आली होती. यावर सदर तक्रार खोटी असून डॉक्टरांना नाहक बदनाम करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी शनिवारी शेगाव इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात AMA यांनी पोलीस स्टेशनला पोहोचून तक्रार दाखल करीत निषेध व्यक्त केला. यावेळी डॉक्टर गणेश खटोड यांनी रुग्ण महिलेचे वडील किसन दामोदर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. यामध्ये रुग्ण महिलेचे नातेवाईकांनी अर्धवट माहितीच्या आधारे शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर खटोड आणि डॉक्टर नागरगोजे यांच्या विरोधात बदनामी होईल असे कृत्य करीत चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले, ज्यामुळे डॉक्टरांची बदनामी झाली आहे असे नमूद केले आहे. यावेळी डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष हरीश सराफ यांच्या नेतृत्वामध्ये शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांना तक्रार सादर करण्यात आली. यावेळी तात्काळ कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. सखोल चौकशी, अंतिम कायदेशीर कारवाई आपण करणार असल्याची ग्वाही यावेळी ठाणेदारांनी डॉक्टर संघटनेला दिली आहे.
महिन्या अगोदर डॉक्टर नागरगोजे आणि डॉक्टर गणेश खटोड यांच्या विरुद्ध एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. या दोन्ही डॉक्टरची एका पेशंटने आणि एका त्या पेशंटच्या पत्रकाराने डॉक्टरविरुद्धही अपशब्द काढले, यांचे साटेलोटे आहे, हे लोक चुकीचे रिपोर्ट देतात आणि बदनामीकारक असा मजकूर त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये टाकला आणि सोशल मीडिया व्हायरल केला. आणि प्रत्यक्ष जसा पाहता हे डॉक्टर गणेश खटोड आणि डॉक्टर नागरगोजे यांनी जो सोनोग्राफी काढली, यांनी जो सल्ला दिला तो योग्य होता. तो पेशंट नंतर पुढे जसा त्याचा प्रोग्रेस झाला त्या पेशंटला पुन्हा एकदा सोनोग्राफी करावी लागली. त्याच्यामध्ये जो डॉक्टर गणेश खटोड यांनी जो रिपोर्ट दिला तसाच रिपोर्ट तिथे निघाला आणि त्याला त्या पेशंटचं शेवटी सिझेरियन सेक्शन करावं लागलं आणि तो पेशंट बाळाची तब्येत सिरियस झाली. तर आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये इथं तक्रार देण्यासाठी आलो. त्या व्यक्तीविरुद्ध FIR झाला पाहिजे. त्यांनी डॉक्टरची म्हणजे मानहानीजनक त्यांनी कृत्य केलं. त्यांना डॉक्टरला म्हणजे जे साटेलोटे आहे आणि बदनामीकारक त्यांचे जो काय सोशल मीडियावर जो मजकूर त्यांनी व्हायरल केला त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्याबद्दल त्याचा FIR झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्या पत्रकारावरसुद्धा तशी कारवाई झाली पाहिजे आणि पत्रकारांनीसुद्धा ह्या अशा प्रकरणामध्ये जेव्हा व्हिडिओ व्हायरल होतात तेव्हा त्यांनी स्वतः या याच्यामध्ये खरोखर काय आहे, काय सत्य आहे याची जाणून घ्यायची त्यांनी प्रयत्न केले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.